नमस्कार. Aajcha Divas Majha. आपले घोषवाक्य कायम आहेत. जसे तुम्ही मोठ्या मोठ्या सभांना जातात की नाही, तुमचे लाडके पंत 3-4 लोकांची जय जयकार करायला लावतात. त्यांचं म्हणणं असतं यांची जय जयकार करा, कसंही वागा, कोणी म्हणणार नाही. तसंच आपले 3-4 वाक्य आहेत हे अजून 60-70 वर्ष तरी सारखेच राहणार आहे. पहिलं वाक्य 100 कोटी भ्रष्ट घडवणार महान राष्ट्र. दुसरं वाक्य कर खोटं बन मोठं. तिसरं वाक्य की या देशामध्ये सुखाने समाधानाने जगायचं असेल तर दुसऱ्याचं खोटं काढायचं नाही आणि आपलं खोटं सोडायचं नाही. आता क्षण क्षण परीक्षणमध्ये आज आपण महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहे. असे अनेक मुद्दे आहेत की जे हिंदूंना बुद्धीने भ्रष्ट करून ठेवलेले आहे. त्यांना जाणवत नाही की माझ्या बाजूला चुकीचं होतंय, हा माझ्यावर अन्याय होतोय, इथे हा माणूस खोटं करतोय आहे, हे जर चुकीचं झालं तर इथे मला त्रास आहे, पुढे माझ्या मुलाबाळांना त्रास आहे, है ना. पण पैसा येतोय ना, मग कसेही वागा. ही जी संकल्पना यांना दिलेली आहे आणि हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र करत इतकं बुद्धी भ्रष्ट करून टाकलं की विचारता सोयच नाही. आता 2-3 दिवसापूर्वीच उदाहरण पहा. महानगरपालिकांचे Election झाले तर एक यांचा सच्चा कार्यकर्ता जो साधारण जानेवारी 2024 पासून मतदारांच्या मागे आहे, त्यांनी याला भिडवून दिलं, अरे लोकसभा Election आहे, जा घरोघरी जा, दारोदारी जा, फिरा, प्रचार करा. मग पहिले लोकसभा झाली, मग विधानसभा झाली, है ना. मग लगेचच असं वाटलं होतं नगरपालिकांचे Elections येतील म्हणून तेव्हापासून त्यांनी कार्यकर्त्यांना चालूच ठेवलं. बिचारा फिर फिर राब राब राबतोय. आणि आता महानगरपालिकांचे Elections झाले, आता त्याला थोडासा श्वास घ्यायला फुरसत मिळाली. मग भाऊसाहेब येऊन त्या दिवशी म्हणले की म्हणे खूप झालं म्हणे, आता One Nation One Election पाहिजे. मी म्हटलं का रे, तुम्हाला समाजाकडे 10 वेळा जावं लागतं तर तुम्हाला One Nation One Election पाहिजे. आणि म्हटलं आम्हाला आमच्या कामासाठी 100 वेळा सरकारी कार्यालयात चक्रावर चक्रा चक्रावर चक्रा मारवाव्या लागतात, मग वन Property One Registration का बरं नको? एकदम बुचकायातच पडले. म्हणलं म्हणे म्हणजे, म्हटलं का रे तू रो हाऊस घेतलं तर रजिस्ट्रेशन केलं का? हो म्हणे केलं. म्हटलं मग सातबारावर नाव लावलं का? हो म्हणे लावलं 2-3 चक्रामध्ये. पहिले त्याने मला सांगितलं Property सबडिव्हिजन करून आणा. 3-4 चक्रा मारल्या म्हणजे त्याने त्याच्या भाषेत सांगितलं. म्हटलं मग नगरपालिकेत? हो म्हणे तिकडे पण चक्रा मारल्या, मग नगरपालिकेत वेगळं रजिस्ट्रेशन झालं. म्हटलं तुमच्या सोसायटीत? हो म्हणे अपार्टमेंटमध्ये पण आणि सोसायटीमध्ये पण परत मी रजिस्ट्रेशन केलं. मी म्हटलं या सगळ्या रजिस्ट्रेशनला तुला किती चक्रा माराव्या लागल्या? भाऊसाहेब चूप झाले. म्हटलं तुम्हाला मतदारांकडे आणि सामान्य जनतेकडे 5-5 वर्षांनी 5-5 चक्रा जरी माराव्या लागल्या तरी तुम्हाला One Nation One Election पाहिजे. आणि आम्हाला आमचीच Property आमच्या नावाने करायला 10-10 डिपार्टमेंटला 100-100 चक्रा आणि पैसे, फी, रजिस्ट्रेशन सर्व भरावं लागतं, तर त्याचं वन Property One Registration नको का? भाऊसाहेब चुपच होते. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, 100 कोटी भ्रष्ट घडवणार महान राष्ट्र. जय भारत.